नमस्कार मित्रांनो, मी पवन सावे तुमचं स्वागत करतो. देशाला हादरवून टाकणारी घटना काश्मीरच्या पहलगाम येथे घडली. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाच दहशतवाद्यांनी दुपारी पहलगाम येथे अतिरेकी हल्ला केला. यामध्ये सव्वीस ते सत्तावीस जणांचा मृत्यू झाला. अतिरेक्यांनी निरपराध लोकांना ठार मारण्याचे कृत्य केले. कृत्य करताना बॉडी कॅमेऱ्याचा वापर केल्याचं देखील तपासात पुढे आलं. त्याचबरोबर जम्मू काश्मीर पोलिसांनी अतिरेक्यांबाबत एक महत्वाची माहिती दिली. त्यासाठी माहिती देणाऱ्यास वीस लाख रुपयांचं बक्षीस देखील देण्याची घोषणा पोलिसांनी केली आहे. सुरक्षा यंत्रणांनी हल्ल्यात सामील असणाऱ्या अतिरेक्यांची रेखाचित्रेही जारी केली आहेत. यात तीन पाकिस्तानी असून आसिफ फौजी, सुलेमान शहा व अबू तला अशी या अतिरेक्यांची नावे समोर आली आहे. या अतिरेक्यांनी बावीस तास पायी चालत आले असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर दहशतवाद्यांनी A K forty seven M four assault या रायफलचा वापर केले असल्याचं देखील तपासात समोर आलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दहशतवादी सुमारे वीस ते बावीस तास जंगलामधून प्रवास करून बैसरन घाटीत पोहोचले. त्यानंतर त्यांनी हा हल्ला केल्याचं समोर आलंय. फॉरेन्सिक तपासात उघड ही घटना उघडकीस आली आहे. दहशतवाद्यांनी अत्याधुनिक ए के फोर्टी सेव्हन आणि एम फोर असॉल्ट या रायफलचा वापर केला होता. घटनास्थळी सापडलेली कारतुसे या दृष्टीने महत्वपूर्ण पुरावा म्हणून समोर आली आहे. या घटना होत असल्या तरी मुद्दा महत्वाचा मानला जातोय. ज्या ठिकाणी देशातून विदेशातून नागरिक फिरण्यासाठी येतात त्यांच्या सुरक्षेमध्ये एवढी मोठी चूक कशी? एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी असून देखील एक गार्ड, पोलीस, बीएसएफ जवान त्या ठिकाणी तैनात का नव्हते? अतिरेकी नागरिकांवर गोळीबार करतात, बरोबर वीस ते तीस मिनिटे त्या ठिकाणी थांबतात देखील, त्याच्यानंतर ते त्या ठिकाणाहून पलायन करतात. तरी देखील पोलीस आणि आपले बीएसएफ जवान त्या ठिकाणी नव्हते. याचा भारत पाकिस्तान बॉर्डर क्रॉस करून हे अतिरेकी भारतात आले असं देखील आता शक्यता शंका वर्तवली जाते. त्यांनी गोळीबार केला, निष्पाप नागरिकांचा जीव घेतला आणि पुन्हा गोळीबार करून पाकिस्तान पाकिस्तानात गेले असल्याचं समोर येते. हे कसं होऊ शकलं हे देखील विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
काही प्रत्यक्षदर्शींनी देखील सांगितलं, अतिरेकी सर्वांना विचारत होते, तुझा धर्म काय आहे, तू मुसलमान आहे की हिंदू आहे? जो हिंदू आहे त्यांना देखील त्या ठिकाणी मारण्यात आलं आणि काही मुस्लिम युवकांचा देखील या या गोळीबारामध्ये मृत्यू झाला. आणि ह्या गोळीबारामध्ये जी जे लोक मृत्यू पडले, मृत्युमुखी पडले, त्यांच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचं काम तेथील काही स्थानिक मुस्लिम नागरिकांनी मदत केली. मात्र भारतामध्ये काही गोदी मीडिया असेल, काही राजकीय नेते असेल, ते आपल्या अतिरेकी हल्ल्यामध्ये आपले राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र गोदी मीडिया सरकारला प्रश्न विचारण्याची तेवढी तत्परता दाखवत नाही. मात्र हिंदूंना मारलं, हिंदूंना मारलं या गोष्टींना मोठं करून या देशामध्ये पुन्हा एकदा अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गोदी मीडिया मात्र या बॉर्डर क्रॉस करून त्या पहलगाममध्ये अतिरेकी आले कसे, एके फोर्टी सेवन ज्या बंदुकी आहे ते रायफल्स आहे त्या कशा या ठिकाणी घेऊन आले, त्यांनी गोळीबार केला, वीस ते तीस मिनिटे त्या ठिकाणी ते थांबले, ते पुन्हा गेले, याच्यावर कोणी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न देखील केला नाही. कारण गोदी मीडिया फक्त आणि फक्त टीआरपीच्या मागे लागलेलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर टीआरपी साठी गोदी मीडिया कोणत्या थराला जाईल हे देखील आता आपण सांगू शकत नाही. मात्र गोळीबारामध्ये स्थानिक मुस्लिम युवकाचा मृत्यू झाला, त्यांना देखील जास्त दाखवण्याचं काम या गोदी मीडियानं केलं नाही. मात्र देशामध्ये हिंदू मुस्लिम हा वाद कसा वाढेल याच्यावर जास्त फोकस करण्याचं काम गोदी मीडियानं केलं. सरकार देखील याला हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदूंना मारलं याचा प्रोपेगंडा चालवण्याचं काम करताना दिसत आहे. सरकारमधील काही नेते हे असलं काम घृणास्पद कृत्य करताना दिसत आहे. त्याचबरोबर हे गोदी मीडिया देखील तेच काम करत आहेत. आजवरच्या इतिहासामध्ये आतंकवाद्यांनी धर्म जात विचारून कधीही गोळीबार केला नाही. मात्र आताच या घडीला आतंकवाद्यांनी धर्म विचारून गोळीबार केल्याचं उघडकीस आलंय आणि आपल्याला देखील समजतंय. कारण देशामध्ये ज्या घटना घडत आहेत हिंदू मुस्लिम संदर्भात, जाती जाती धर्म धर्माधर्मामध्ये धर्माधर्माचं राजकारण देशामध्ये चालू आहे, त्याच्यामध्ये उडी टाकण्याचं काम आतंकवाद्यांनी केलं.
आतंकवादी धर्म विचारून मारण्याचं काम करत होते आणि त्यांनी हे काम केलं. पण त्यांना माहित आहे की या भारत देशामध्ये हिंदू मुस्लिमांचा वाद जोराने सुरू आहे. जर आपण देशामध्ये देशातल्याच लोकांसोबत या देशातच त्यांच्यामध्ये त्या लोकांमध्ये जर भांडण लावून दिले देऊ असं आतंकवाद्यांना वाटत असावं असं मला तरी वाटतं. त्यासाठी त्यांनी धर्म विचारला, गोळीबार केली, हत्या केली. जेव्हा प्रत्यक्षदर्शींनी मीडिया समोर, सोशल मीडिया समोर येऊन सांगितलं की आम्हाला कोणत्याही स्थानिक नागरिकांनी, काश्मीरी नागरिकांनी आम्हाला जात धर्म पाहून मदत केली नाही, एक माणूस म्हणून, एक माणुसकीला साथ म्हणून आम्हाला मदत करण्याचा प्रयत्न तेथील स्थानिक नागरिकांनी केला. तेथील स्थानिक नागरिकांमुळेच आम्ही या ठिकाणी आज जिवंत आहोत असं देखील प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. तरी देखील गोदी मीडिया हिंदूंना मारलं, हिंदूंना मारलं हा प्रोपोगंडा चालवण्याचं काम ही गोदी मीडियानं केलं. आणि गोदी मीडियाच्या काही पत्रकारांना देखील काश्मीर मधून हकलल्याचं काम स्थानिक नागरिकांनी केलं. की ज्या प्रकारच्या न्यूज आता चालू आहेत काश्मीरी नागरिकांसंदर्भात त्याला विरोध म्हणून त्यांनी गोदी मीडियाला विरोध म्हणून त्यांना तिथं जाण्यास मनाई केली. मात्र युट्यूबवरचे चॅनल, युट्यूब चॅनलवर काम करण्याची करणारे पत्रकार आहेत त्यांना मात्र त्या ठिकाणी चांगला सपोर्ट मिळतोय, कारण ते पत्रकार खऱ्या बातम्या दाखवत दाखवताना दिसत आहेत, म्हणून त्यांना त्या ठिकाणी अडचणी झाल्या नाही. मात्र गोदी मीडियाच्या पत्रकारांना त्या ठिकाणी अडचणी जाणवल्या. गोदी मीडियाच्या पत्रकारांनी एका जागेवर येऊन एक विचार करून देशाच्या हितासाठी कशा बातम्या होतील यावर जर फोकस केलं, फोकस दिलं तर नक्की देशातील जी अस्थिरता आहे ती स्थिरता पुन्हा एकदा निर्माण होईल, अस्थिरता संपून जाईल. मात्र काही पैशाच्या अभावी, पैशाच्या काही लालसापोटी देशाचं वाटोळं या गोदी मीडियाच्या पत्रकारांनी केलं आणि गोदी मीडिया करत आहे. गोदी मीडियाने ते थांबवलं पाहिजे. काश्मीरच्या पहलगाम मध्ये अतिरेकी हल्ला कसा झाला, कसे त्यांनी हल्ला केला, हल्ला करून पुन्हा एकदा ते अतिरेकी कसे गेले यावर प्रश्न विचारले तर नक्कीच बरं होईल. कारण प्रश्न विचारण्यापेक्षा हिंदू मुसलमान कसं होईल यावर जास्त फोकस करताना ही गोदी मीडिया दिसत आहे. जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाल्याने यामध्ये सव्वीस ते सत्तावीस नागरिकांचा जीव गेला. आयबी, सीबीआय व अन्य भारतीय गुप्तचर यंत्रणा यांना हा दहशतवादी हल्ला होणार आहे याबाबत माहिती मिळाली नाही का?
हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. एवढ्या मोठ्या संवेदनशील भागात पर्यटक येत असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी जवान त्या पहाडी भागात तैनात होते का? हा देखील प्रश्न विचारला पाहिजे. हमला झाला त्यावेळी वीस मिनिटे गोळीबार सुरू होता, आपली यंत्रणा कुठे होती? दहशतवादी हल्ला झाला, यानंतर हल्लेखोर पळून गेले, त्यांना पकडण्यात आपल्याला यश का आले नाही? असे देखील प्रश्न विचारले पाहिजे. पुलवामा हल्ला पुलवामा हल्ला झाला त्या घटनेतून आपण काय धडा घेतला हे देखील महत्वाचं आहे. काश्मीरात मुस्लिम अतिरेक्यांनी हल्ला केला म्हणून सगळ्या मुस्लिम समाजाला दोष देणं योग्य नाही, कारण एक विचार करून आपण त्याला त्या अतिरेक्यांवर कारवाई करण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. म्हणून माणूस स्वधर्मी असला म्हणून तो बाय डिफॉल्ट देशप्रेमी आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या मेंदूची तातडीने तपासणी करून घेतली पाहिजे. मित्रांनो, नक्कीच त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या देशातील नागरिक शहीद झाले, त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू.